नमस्कार विद्यार्थी मित्र हो, इयत्ता सहावी विषय मराठी, कविता क्रमांक चार, गवत फुला रे गवत फुला आज आपण अभ्यासणार आहोत. शब्दार्थांसह संपूर्ण कवितेचा सोप्या भाषेत भावार्थ जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण ही कविता अभ्यासूया. ही कविता कवयित्री इंदिरा संत यांनी लिहिली आहे. त्यांचा कालखंड इसवी सन एकोणीसशे चौदा ते इसवी सन दोन हजार असा आहे. स्त्री मनाचा हळुवारपणा व्यक्त करणाऱ्या कवयित्री म्हणून त्यांना ओळखले जाते. त्यांनी अनेक कविता संग्रह लिहिले आहेत. शेला, मेहंदी, मृगजळ, त्याचबरोबर रंगबावरी, बाहुल्या, गर्भरेशीम यांसारखे दर्जेदार कविता संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. अंगत पंगत, गवत फुला, मामाचा वाडा हे बालकविता संग्रह तर श्यामली, कदली, चैतू हे कथासंग्रहही त्यांचे प्रसिद्ध आहेत. गवत फुला रे गवत फुला या कवितेची मध्यवर्ती कल्पना आपण जाणून घेऊ. या कवितेत कवयित्रीने माळावर फुललेल्या गवत फुलाचे वर्णन केले आहे. विद्यार्थी मित्र हो, ही जी काही कविता आहे या कवितेमध्ये निसर्गातील एका छान अशा दृश्याचं वर्णन केलेलं आहे. आपण सहजपणे एखाद्या माळरानावरती आत्ता या पावसाळ्याच्या दिवसामध्ये फिरायला गेलो तर त्या गवतामध्ये सर्वत्र आपल्याला रंगीबेरंगी ही गवत फुलं दिसतील आणि नक्कीच आपलं लक्ष ते वेधून घेतील. या कवितेमधील मुलाला ही गवत फुलं अतिशय आवडलेली आहेत आणि हा मुलगा या गवत फुलाशी बोलू लागलेला आहे अशी कल्पना कवयित्री इंदिरा संत यांनी केली आहे. चला तर मग आपण हा जो मुलगा आहे या मुलग्याच्या मनामध्ये या गवत फुलांविषयी कोणत्या भावना आहेत ते जाणून घेऊया. हा मुलगा गवत फुलाला उद्देशून म्हणतोय, रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा. हा मुलगा जेव्हा माळरानावरती गेलेला आहे, खरं तर खेळण्यासाठी तो गेलेला आहे आणि तिथं गेल्यानंतर त्या गवतामधली ही सगळी रंगीबेरंगी गवत फुलं त्याचं लक्ष वेधून घेत आहेत. आणि अशाच एका गवत फुलाला उद्देशून हा मुलगा म्हणतोय की रंगीबेरंगी अतिशय लहानग्या हे गवत फुला, तुझा लळा मला कसा लागला हे माझं मलाच कळलेलं नाही. इतका इतकी ही गवत फुलं खूप सुंदर आहेत आणि ही हे गवत फुल जे आहे तर त्या गवत फुलाकडं मी ओढला गेलेलो आहे, हे गवत फुल मला खूप आवडलेलं आहे असा हा मुलगा म्हणतो आहे. आता शब्दार्थ पहा. रंग रंगुल्या म्हणजे रंगीबेरंगी, सान सानुल्या म्हणजे लहानग्या आणि लळा म्हणजे प्रेम, माया. अर्थातच इथे ही गवत फुलांचा ही गवत फुलं ह्या मुलाला आवडलेली आहेत, त्यांचा लळा त्याला लागलेला आहे आणि तो कसा लागला हे त्याचं त्यालाही कळलेलं नाही, इतका तो ह्या गवत फुलांमध्ये दंग झालेला आपल्याला दिसतोय. पुढे हा मुलगा म्हणतो, मित्रांसंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना, विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. हा मुलगा गवत फुलाला म्हणतोय, हे गवत फुला, खरं तर मी मित्रांच्या बरोबर या माळरानावरती फिरण्यासाठी आलेलो होतो, खेळण्यासाठी आलेलो होतो आणि पतंग उडवण्याचा आनंद जो आहे तर तो मी इथं घेणार होतो, परंतु ह्या गवतामध्ये झुलता झुलता हसताना मी जेव्हा तुला पाहिलं तेव्हा खरंच तुझं जे सौंदर्य, अप्रतिम जे सौंदर्य आहे तर ते पाहून मी खरं तर भुललो आणि त्यामुळं आकाशामध्ये हा पतंग उडवण्याचं मी विसरून गेलो. त्याचबरोबर माझ्याबरोबर जे मित्र आलेले आहेत त्या मित्रांना सुद्धा मी विसरून गेलो आणि मला इतका आनंद झाला तुझ्या विविध प्रकारच्या रंगछटा पाहून की तो आनंद मी व्यक्तसुद्धा करू शकत नाही. ही गवत फुला खरंच तुझ्या रंगछटा अप्रतिम आहेत आणि तुला मिळालेलं हे रंगांचं वरदान जे आहे तर ते पाहिल्यानंतर कुणाला आनंद होणार नाही. हा आनंद मला सुद्धा झाला, मी हरकून गेलो. म्हणजे इथे ह्या मुलाला हे गवत फूल पाहिल्यानंतर झालेला आनंद व्यक्त झालेला आहे. एकूणच काय तर गवत फुलं ही अतिशय सुंदर असतात, त्याच्या रंगछटा सुद्धा आपल्याला नक्की त्या ठिकाणी भावतात आणि आपण ह्या गवत फुलांच्याकडे पाहतच राहतो. फक्त आपण निसर्गामध्ये गेलो पाहिजे आणि ह्या गवत फुलांचं निरीक्षण करायला पाहिजे. तो निसर्गाचा अप्रतिम नजराना आपण डोळे भरून बघायला पाहिजे आणि या मुलाची जी अवस्था झाली तीच अवस्था आपली सुद्धा नक्की होईल. पुढे गवत फुलाला उद्देशून हा मुलगा म्हणतोय, हिरवी हिरवी नाजूक रे सॉरी हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती, तळी पुन्हा अन गोजीरवाणी लाल पाकळी खुलती रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे. आणि ही गवत फुलं जी आहेत ह्या गवत फुलाला पाहिल्यानंतर हा जो मुलगा आहे ह्या मुलानं या गवत फुलांच्या पानांचं पाकळ्यांचं सुंदर वर्णन केलेलं आहे. तो म्हणतो की ह्या गवत फुलाच्या दोन्ही बाजूंना हिरवी नाजूकशी अशी रेशीम पाती आहेत आणि निळी निळी एक पाकळी तिथं दिसते आहे आणि त्याचे झगमगणारे पिवळे पराग सुद्धा आहेत. आणि ह्या गवत फुलाच्या तळाशी आणखी एक सुंदर अशी लाल पाकळी खुललेली आहे आणि जेव्हा या सूर्याची किरणं या गवत फुलांवरती पडलेली आहेत तेव्हा अर्थातच ते सगळं रंग रंग जे आहेत ह्या गवत फुलांचे तर ते आणखीन उजळून निघालेले आहेत आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचं ते दृश्य ह्या मुलाला दिसतं आहे. आणि तो मुलगा म्हणतो की हे सगळं पाहिल्यानंतर मी माझं भान हरपून गेलो आहे, मी माझा मलाच विसरून गेलो आहे, मी स्वतःला विसरून गेलो आहे. इतकं अप्रतिम सुंदरता जी आहे ती ह्या गवत फुलांची, ही उन्हाची किरणं जेव्हा त्यांच्यावरती पडतात तेव्हा त्या ठिकाणी ही गवत फुलं अधिक खुलून दिसतात, अधिक उजळून निघतात. अशा प्रकारे हा मुलगा म्हणतोय मी खरंच माझं भान हरपून गेलेलो आहे या गवत फुलांच्या ह्या विविध प्रकारच्या रंगछटा पाहिल्यानंतर. पुढे हा मुलगा म्हणतो ह्या गवत फुलांना उद्देशून, वारा घेऊन रूप सानुले, खेळ खेळतो झोपाळा, रात्र ही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा राहावे, विसरून शाळा घर सारे. पहा, सानुले म्हणजे छोटेसे, इवले म्हणजे लहान, अंगाई म्हणजे लहान मुलाला झोपवण्यासाठी म्हटलं जाणारं गाणं, आणि सदा म्हणजे नेहमी. आणि ह्या गवत फुलाला जणू त्या ठिकाणी हा वारा जो आहे तर तो लहान होऊन खेळवण्यासाठी आलेला आहे. आणि या गवत फुलाला गवत फुलाचा जणू झोपाळा बनवून हा वारा त्या गवत फुलाबरोबर खेळतो आहे. रात्रही इवली होऊन म्हणते, आणि रात्र सुद्धा या गवत फुला एवढी लहान झालेली आहे आणि ह्या गवत फुलाला अंगाईचं गीत गाऊन झोपवण्याचं काम करते आहे. म्हणजे रात्रीला सुद्धा मोह पडलेला आहे या गवत फुलाचा, वाऱ्याला सुद्धा मोह पडलेला आहे या सुंदर अशा गवत फुलाचा. आणि म्हणूनच ते दोघेही या गवत फुलाबरोबर एकरूप झालेले आहेत. वाऱ्याला वाटतं की आपण ह्या गवत फुला गवत फुलाबरोबर खेळत राहावं. रात्र म्हणते की मला किती लहान व्हावं लागलं तरी चालेल, पण ह्या गवत फुलाबरोबर मलाही काही वेळ घालवायचा आहे. आणि जणू अंगाईचं गीत गाऊन या गवत फुलाला झोपवण्याचं काम ती करते. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. आणि हा मुलगा म्हणतोय की हे गवत फुला, मला सुद्धा असंच वाटतंय की मला तुझ्यापेक्षा सुद्धा लहान व्हावं, इतकं लहान व्हावं की नेहमी तुझ्या संगती सदा राहावे आणि तुझ्यासोबत मला नेहमीच राहावं असं वाटतं. मला शाळा नको, घर नको, ते सगळं विसरून जावं आणि तुझ्या तुझ्यापेक्षा सुद्धा लहान होऊन तुझ्याच संगतीमध्ये सगळा दिवस घालवावा असं मला वाटतं, असं तो मुलगा म्हणतो. पुढे पहा, तुझी गोजिरी शिकून भाषा, गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी, जादू तुझला शिकवाव्या, आभाळाशी हट्ट करावा, खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालूनी रंगीत कपडे, फुलपाखरा फसवावे. आणि या ओळी ज्या आहेत तर त्या अतिशय त्या ठिकाणी छान अशा भावना या मुलाच्या व्यक्त करणाऱ्या आहेत. हा मुलगा म्हणतो की हे गवत फुला, तुझी गोजिरी भाषा, गोजिरी म्हणजे सुरेख गोंडस, तुझी जी गोजिरी भाषा आहे, अतिशय सुंदर अशी भाषा जी आहे ती मला शिकून घ्यायची आहे. आणि गोष्टी तुझला सांगाव्या आणि मला माहीत असलेल्या सगळ्या गोष्टी तुला सांगाव्या. आणि असं मला वाटतं म्हणजे तुझी भाषा शिकावी आणि मग तुला सगळ्या सगळ्या गोष्टी सांगाव्यात. तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आणि तुझे सगळे खेळ जे असतील ते मला शिकायचे आहेत, ते शिकून घ्यावेत असं मला वाटतं आहे. आणि त्याचबरोबर मला माहीत असलेल्या सगळ्या जादू तुला शिकवाव्या असं मला वाटतं. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे. आणि त्याचबरोबर आभाळाबरोबर हट्ट करून जो काही खाऊ आहे तो सुद्धा तुझ्यासोबत खाण्याची माझी इच्छा आहे. आणि पुढे हा मुलगा म्हणतो, तुझे रंगीत तुझे घालूनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. आणि जणू त्या ठिकाणी हे गवत फुला तुझ्यासारखं रंगरूप घेऊन फुलपाखरांना फसवावं असं मला वाटतं आहे. म्हणजे ह्या मुलाला जणू त्या ठिकाणी आपणच हे जे काही गवत फुलं आहे ते व्हावं आणि आपल्यावरती ही जी काही फुलपाखरं आहे ते येऊन बसावेत असं त्या ठिकाणी वाटतं आहे. म्हणजे हा जो काही मुलगा आहे ह्या मुलाला ही गवत फुलं इतकी आवडलेली आहेत, प्रचंड आवडलेली आहेत. आणि म्हणूनच अतिशय लहान होऊन या गवत फुलापेक्षा सुद्धा त्यांच्याबरोबर आपण दिवस घालवावा, त्यांच्याबरोबर आपण खेळावं, बागडावं असं त्याला मनापासून वाटतं आहे. आणि या ज्या भावना आहेत त्या तुमच्यासारख्याच भावना त्या मुलाच्या सुद्धा आहेत. त्या मुलाचं वय आणि तुमचं वय सारखंच आहे. आणि आपल्याला सुद्धा हा मोह जो आहे ह्या गवत फुलांना पाहिल्यानंतर होणार आहे आणि आपल्या सुद्धा भावना अशाच प्रकारच्या असणार आहेत. आणि कवयित्री इंदिरा संत यांनी याच भावना अतिशय छान प्रकारे या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक निसर्गाचा आनंद जो आहे, निसर्गाचा आस्वाद जो आहे तर तो आपण घ्यावा. आणि आपली जी सौंदर्यदृष्टी आहे तर ती सौंदर्यदृष्टी अधिक त्या ठिकाणी आपण व्यापक बनवावी, निसर्गाचा भरभरून आनंद घ्यावा, अशा प्रकारे या कवितेतून आपल्याला संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की आपण सगळेजण हा सगळा आनंद जो आहे तर तो घेऊ. आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये नवीन पाठासहित. ज्या कोणी अजूनही हा चॅनेल सबस्क्राईब केलेला नसेल तर त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब जरूर करा. आज आपण इथेच थांबू. धन्यवाद.